नमस्कार मित्रांनो, सिंह राशी म्हणजेच तेजस्वी, आत्मविश्वासी आणि जिद्दी व्यक्तिमत्व. ही राशी ज्या ग्रहाच्या अधिपत्याखाली आहे तो म्हणजे सूर्यशक्ती, तेज आणि नेतृत्वाचा प्रतीक. सिंह राशीच्या व्यक्तीचं आयुष्य नेहमीच आव्हानांनी भरलेलं असतं, पण त्यांचा स्वभाव असा असतो की ते संकटांना घाबरत नाहीत, उलट त्यांच्याशी डोळ्यात डोळे घालून सामना करतात. तुमचं आयुष्यही अशाच संघर्षांनी भरलेलं असेल. तुम्ही तुमच्या मेहनतीच्या जोरावर जीवनात पुढे जाण्याचा प्रयत्न केला, पण अनेकदा तुम्हाला साथ देणारे हात मागे फिरले. तुम्ही संकटांना तोंड दिलं, पण काही लोकांनी फक्त तमाशा पाहिला. त्यांना तुमच्या कष्टाची, त्यागाची किंमत कधीच समजली नाही. पण सिंह राशीला फरक पडत नाही, कारण सिंह हा एकट्याने शिकार करणारा योद्धा आहे. तो मदतीसाठी कोणावरही अवलंबून राहत नाही. सिंह राशीच्या लोकांना जीवनात मोठमोठ्या संघर्षाचा सामना करावा लागतो. कधी कौटुंबिक जबाबदाऱ्या खूप लवकर खांद्यावर पडतात, कधी विश्वास ठेवलेल्या लोकांकडूनच विश्वासघात होतो, कधी मेहनतीनं मिळालेलं यश डोळ्यांदेखत हिरावून घेतलं जातं, कधी स्वतःच्या माणसांनीच पाठ फिरवली आणि एकट्याने सर्व लढावं लागलं. पण सिंह राशीची खरी ताकद म्हणजे त्यांची सहनशक्ती आणि आत्मबळ. कितीही मोठं वादळ आली तरी सिंह मागे हटत नाही. त्यांना पडायचं नाही, हरायचं नाही, फक्त लढायचं असतं. सिंह राशीच्या लोकांना पराभव स्वीकारायचा नसतो. ते कितीही खाली गेले तरी पुन्हा उभे राहतात. ते स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवतात. त्यांना कोणाची सहानुभूती नको असते, फक्त संधी हवी असते. ज्यांनी तुम्हाला कधी ज्यांनी को ज्यांनी तुम्हाला कमी समजलं त्यांना तुम्ही तुमच्या यशाने उत्तर देता. सिंह राशीचा आत्मसन्मान खूप महत्त्वाचा असतो. ते कोणत्याही ते कोणाच्याही समोर झुकत नाहीत. संकट आली, लोकांनी साथ सोडली तरीही सिंह राशीच्या व्यक्तींनी तरीही सिंह राशीच्या व्यक्तींनी कधीही हार मानली नाही. जीवनात अनेकदा तुम्ही संकटात सापडलात, पण जवळच्या लोकांनी फक्त दुरून पाहिलं. त्यांनी तुमची परीक्षा बघितली, पण मदतीचा हात पुढे केला नाही. तुम्ही खूप सहन केलं, खूप झगडलात, पण कोणी पाठिंबा दिला नाही. काहींनी तुमच्या कष्टाचं आणि संघर्षाचं कौतुक केलं नाही, उलट त्यावर टीका केली. पण सिंह राशीच्या व्यक्तींना अशा गोष्टींचा फरक पडत नाही. ते स्वतःच स्वतःची लढाई लढतात. आता तुमची वेळ आली आहे. ते स्वतःच भविष्य स्वतः घडवतात. ते स्वतःचं भविष्य स्वतःच घडवतात. तुम्ही दिलेल्या मेहनतीचं चीज होणार आहे. आता तुमची वेळ आली आहे. तुम्हाला योग्य यश आणि सन्मान मिळणार आहे. ज्या लोकांनी तुमच्यावर टीका केली तेच आता तुमच्या पाठीशी उभे राहतील. ज्यांनी तुम्हाला दुर्लक्षित केलं त्यांनाच आता तुमची किंमत कळेल. सिंह राशीच्या व्यक्तींचं तेज मावळत नाही, ते नेहमी झगमगत राहतं. सिंह राशीचा सर्वात मोठा गुणधर्म म्हणजेच आत्मसन्मान आणि जिद्द. ते कोणाच्याही आधारावर जगत नाहीत. त्यांना कोणाचं मत मोलाचं वाटत नाही, फक्त स्वतःवर विश्वास असतो. ते संघर्षामधून शिकतात आणि पुन्हा नव्याने जोमाने उभे राहतात.
सिंह राशीला काही महत्त्वाचा संदेश आहे. मी पडू शकतो पण मी हरू शकत नाही. माझं तेज कोणीही कमी करू शकत नाही. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं ते आता तुमच्या यशासमोर नतमस्तक होतील. आता वेळ आली आहे तुम्ही तुमच्या मेहनतीचं आणि संघर्षाचं चीज बघण्याची. सिंह राशीचा जन्मतःच नेतृत्वासाठी झालेला असतो. सिंह राशीचा जन्मच नेतृत्वासाठी झालेला असतो आणि तुम्ही पुन्हा भरारी घ्याल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.